स्तुते श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुता वंदे. याप्रमाणे आपल्या भारत भूमीचं वर्णन केलं जातं, ते स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केलं. नमस्कार, मी प्रियदर्शनी शहाजी इंगळे, इयत्ता 8वी, नवमहाराष्ट्र विद्यालय खराबवाडी येथून माझा विषय सादर करतेय, प्रगतशील भारत. 1947 मध्ये आपला भारत स्वतंत्र झाला. 26 जानेवारी 1950 मध्ये प्रजासत्ताक अस्तित्वात आलं. 56ला राज्यांच्या विभागण्या झाल्या, 62ला आमच्यावरती आक्रमण झालं. आम्ही चारही आक्रमण परतवून लावली, बरोबर. आम्ही एवढीही प्रगती केली की आमच्या हातात मोबाईल आला, पण बोलणं सुधारलं नाही. रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले, पण चालणं सुधारलं नाही. खून से खेलेंगे होली, खून से खेलेंगे होली अगर वतन मुश्किल में है. खून से खेलेंगे होली अगर वतन मुश्किल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, अब हमारे दिल में है. आपल्या मृत्यूची तमा न बाळगता स्वतःची कवच कुंडले काढून देणारा कर्ण देखील याच मातीतला. वैऱ्याच्या सुनेला आई म्हणून तिची ओटी भरणारे श्री छत्रपती शिवाजी महाराज देखील याच मातीतले. आणि राजमाता जिजाऊंचं दुःख दूर करण्यासाठी स्वतःच्या मुलाचं लग्न सोडून लढता लढता धारातीर्थी पडणारा राय तानाजी मालुसरे देखील याच मातीतला, बरोबर ना? एवढी मोठी महान परंपरा भारतानं आपल्याला कमवून दिली. आपण स्वातंत्र्य झालेल्या देशामध्ये जन्माला आलो, परंतु ते स्वातंत्र्य निष्कलंक ठेवण्याचं भाग्य आपल्याकडे नाही. जेथे अहिंसा हा देशाचा पाया आहे असे म्हणणाऱ्याच्या असं म्हणणे ज्यांचा दावा होता, तिथेच हिंसेच्या नावाखाली कल्लोळ उठतो हो, तिथेच धर्माच्या नावाखाली हिंसा केली जाते. शेवटी जाता जाता एवढेच म्हणते, ना सरकार मेरा है ना रब मेरा है, ना सरकार मेरा है ना रब मेरा है, ना सरकार मेरा है ना रब मेरा है, बस इतनी सी बात का गुरूर है मुझे, मैं भारत की हूँ और भारत मेरा है, मैं भारत की हूँ और भारत मेरा है. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. भारत माता की, भारत माता की, धन्यवाद.